जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार तालुक्यातील वैंदाणे गाव शिवारातील शेतकऱ्यांना वीज अभावी शेतात अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. दिवसा वीजपुरवठा उपलब्ध नसल्याने शेतकऱ्यांना रात्री रात्री शेतात पिकांना पाणी देण्यासाठी जावे लागत आहे. या भागात बॅकवॉटर मोठ्या प्रमाणात असल्यामुळे रात्रीच्या वेळेत साप, विंचू व अन्य प्राण्यांचा शेतकऱ्यांना धोका आहे. रात्री अपरात्री मोटार चालू करत असताना भर पाण्यात पाय असल्याने कुठलाही अनर्थ होऊ शकतो. या सर्व समस्यांचा निराकरण करण्यासाठी नंदुरबार महावितरण कार्यालयाला त्रस्त शेतकऱ्यांनी आज डिसेंबर 17 रोजी भेट घेऊन महावितरणच्या अधिकाऱ्यांशी वैंदाणे गाव शिवारात दिवसा पूर्णवेळ वीज पुरवठा करण्यासंदर्भाची मागणी केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी वैंदाणे गावचा रहिवासी आहे. माझं नाव मोतीलाल पितांबर पाटील, राहणार वैंदाणे. मी शेतकरी असून मला विजेच्या संदर्भात साहेबांशी मुलाखत करण्यासाठी मी आलो. तर जे लोड शेडिंग आहे, त्या लोड शेडिंगमध्ये आम्हाला पूर्ण लाईट भेटत नाही आणि लोड शेडिंगमध्ये पूर्ण लाईट तर भेटतच नाही, पण रात्री 11:45 वाजता जेव्हा लाईट येते त्यावेळेस डीपीवर फॉल्ट असतो किंवा लाईटमध्ये जो फॉल्ट असतो तो काढण्यासाठी 2-2, 3-3 तासपर्यंत आम्हाला इकडे तिकडे फिरावं लागतं रात्रीतून. तर आमच्या पिकांची फार नासाडी होत आहे पाणी नसल्यामुळे. तर आम्हाला एखाद वेळेस शेतकऱ्यांना सार्वजनिक आत्महत्या करावी लागेल, याशिवाय पर्याय नाही. आम्हाला पाणी असूनसुद्धा जर विजेअभावी जर दुष्काळासारखी परिस्थितीला तोंड द्यावं लागत असेल तर मग आमचं जीवन जगून उपयोगच काय? आमच्या परिवारासाठी आम्हाला कुठल्याही पद्धतीने उत्पन्न निघणार आहे? आम्ही म्हातारे माणसं रात्रीतून गेल्यानंतर आम्हाला कुठल्या प्रकारे पाणी मिळेल आणि कुठल्या प्रकारे आम्ही पिकाला पाणी देऊ? तर विजेच्या अभावी आम्ही फार कंटाळलेलो आहोत. तर आमची समस्या ही निवारण करण्यासाठी आज आम्ही MSC ऑफिसला येऊन निवेदन सादर केलेलं आहे. आमच्या गावचे वैंदाण्याचे जवळजवळ 100-125 शेतकरी आम्ही इथं हजर झालेलो आहोत.
वैंदाणे गावाचा रहिवासी आहे. आमच्या गावामध्ये सबस्टेशन आहे. सबस्टेशन असून आम्हाला दिवसा लाईन मिळत नाही. रात्री बेटायमाला 1 वाजता, 2 वाजता, 12 वाजता शेतात जावं लागतं. आता हे 50, 60, 40, 50 वर्षाचे लोक कसं काय रात्री जातील? आणि रात्री जर दिवो गेला, फ्यूज गेला तर हे शेतकरी लोक खरंच टाकू शकतील का आणि त्यांचा भरणा होईल का? म्हणून आम्ही एकाच मागणीसाठी आलो आहोत की काही करा, आमच्या वैंदाण्या गावाला आम्हाला दिवसा लाईन पाहिजे. रात्री नाही दिली तरी चालेल, पूर्ण रात्रभर लोड शेडिंग करा, पण आम्हाला दिवसा लाईन पाहिजे. या मागणीसाठी आम्ही विनंती करून हात जोडून मागणी करत आहे.